Audio Jungle. Audio Jungle.
ते व्याख्यानमाला समितीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुरुवातीलाच हॅलो मनपूर्वक स्वागत करतो. उद्या सव्वीस मार्च एडवोकेट मा.मा. येवले साहेबांचा पहिला स्मृती दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांच्या कार्याच्या स्मृती प्रित्यर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे प्रजासत्ताक भारताच्या जडणघडणीतील योगदान या विषयावर पहिली व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालेचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर कमलताई गवई या माजी राज्यपाल कालवश आर एस गवई यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्या भूषविणार आहेत. प्रमुख व्याख्या व्याख्याते डॉक्टर ऋषिकेश कांबळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र चळवळीचे भाष्यकार म्हणून त्यांचा मराठवाड्याला परिचय आहे, ते उपस्थित राहणार आहेत. ज्यांचा मूळ पिंड आंबेडकरी चळवळीचा आहे, पण राजकीय पर्यायाच्या वाटा शोधत शोधत ते काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतायत. माजी मंत्री खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून या व्याख्यानमालेस उपस्थित रा राहणार आहेत. जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी चव्हाण आणि आंबेडकरवादी मिशनचे संचालक प्रमुख केंद्रप्रमुख दीपक कदम आणि ज्येष्ठ कवी प्राध्यापक रविश्चंद्र हडसनकर आदी सर्व मान्यवर या व्याख्यानमालेस उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्वांना विदितच आहे की एडवोकेट मा.मा. येवले साहेब हे बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतरच्या रिपब्लिकन चळवळीच्या नेतृत्वातील दुसऱ्या फळीचे नेते होते. पहिल्या फळीमध्ये Dadasaheb Gaikwad, B C Kamble, R R Bhole, R D Bhandare, barrister Rajabhau Khobragade, Bhaiyasaheb Ambedkar आदी सर्व मान्यवर पहिल्या फळीमध्ये होते. बी एस मोरे मराठवाड्यातून होते पहिल्या फळीत. आणि मामा येवले साहेब त्यावेळेला आपल्या तारुण्याच्या ऐन उंबरठ्यावर असताना त्याने रिपब्लिकन चळवळीला झोकून देण्याचा निश्चय मिलिंद कॉलेज नाही चैत्यभूमी दादर येथे केला. बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनाला साक्ष ठेवली आणि आयुष्यभर ते रिपब्लिकन या पक्षाशी संबंधित संबंधित राहिले आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही संकल्पित राजकारण होतं रिपब्लिकन पक्षाचं, ते रिपब्लिकन पक्षाच्या संकल्पित राजकारणाची वैचारिकता त्याने आयुष्यभर जपली आणि तीच वैचारिकता समाजासमोर ते ठेवत आले. त्यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलनं झाली. सर्वात महत्त्वाचं आंदोलन म्हणजे गायरान दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जो कसेल त्याची जमीन आणि गायरानावरती अतिक्रमण झालं. मला वाटते एकोणीसशे बासष्टला बासष्ट त्रेसष्टला आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जेल कमी पडल्या असं ते न भूतो न भविष्यती असं आंदोलन झालं. त्या आंदोलनाचं सारथ्य मामासाहेब येवले यांनी मराठवाड्यातून केलं आणि त्याच आंदोलनातून ते नावारूपाला आले. त्यांचं कार्य नांदेड जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात सर्वदूर असं त्याची माहिती आहे. या पलीकडे जाऊन मामा येवले साहेबांनी नागपूरची दीक्षाभूमी, जे बाबासाहेब आंबेडकरांचं धर्मांतर जिथे झालं त्या दीक्षाभूमीचे ट्रस्टी मेंबर म्हणूनही त्याने खूप चांगलं काम केलेलं आहे. त्या मामा येवलेंच्या कार्याची स्मृती नवीन पिढीसमोर कायम असावी असा एक प्रयत्न आहे. त्याचबरोबर कालसंगत काही गोष्टीवर मामा येवले साहेबांच्या व्याख्यानमालेच्या निमित्तातून समाजामध्ये एक वैचारिक अभिसरण घडवण्याची घडवून आणण्याची एक भूमिका या संयोजन समितीची आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या समितीचे विनीत म्हणून जरी आम्ही आमचे खूप सारे नावं पॉम्पलेटवर छापल्या गेलेले आहेत, आमची या सगळ्या कार्यक्रम का कार्यक्रमाला संमती आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु या पूर्ण व्याख्यानमालेच्या आयोजनाचं जे काही सौजन्य आहे ते मा.मा. येवले यांचे मानसपुत्र, त्यांचे छोटे भाऊ प्रकाश येवले, माजी सहाय्यक आयुक्त महानगरपालिका यांच्याकडं आहे आणि त्यांच्या अथक अशा.